नमस्कार, मी सरिता पवार, न्याय दरबार वृत्तवाहिनीमध्ये आपलं स्वागत. अंबरनाथ एमआयडीसी मधील भारत सिरम्स अँड व्हॅक्सिन्स लिमिटेड या कंपनीमध्ये कार्यरत असलेल्या सुरक्षा रक्षकांना कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून अचानक काढून टाकल्याने वीस ते पंचवीस सुरक्षा रक्षकांवर उपासमारीची वेळ आली आहे. आता कुटुंबाचे उदरभरण कसे करावे या विवंचनेतून असताना आज अठरा सुरक्षा रक्षकांनी एकत्र येऊन कंपनी विरोधात निषेध व्यक्त केलाय.
अंबरनाथ एम I D सीमधील बी एस व्ही कंपनीमध्ये मार्कोस सिक्युरिटी फोर्स इंडिया या खाजगी सुरक्षा संस्थेमार्फत गेल्या दोन ते तीन वर्षापासून काम करत असलेल्या सुरक्षा रक्षकांना कंपनीने कोणतीही पूर्वसूचना न देता कामावरून काढून टाकण्यात आले आहे. कंपनीचे कंत्राट मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत झालेले असताना येथील सुरक्षा रक्षकांवर बी एस व्ही कंपनीच्या व्यवस्थापनाने दबाव तसेच पोलिसांचा धाक दाखवून कामावरून काढून टाकले आहे. तसेच सदर कंपनीने सुरक्षा रक्षक महामंडळमध्ये नोंदीत असून सुद्धा त्या ठिकाणी खाजगी संस्था देऊ शकत नाही, तरीही भारत सिरम्स अँड व्हॅक्सिन्स लिमिटेड कंपनीच्या व्यवस्थापकांनी सुरक्षा रक्षकांची फसवणूक करून सुरक्षा रक्षक महामंडळाच्या ऐवजी ई जी एल ई या दुसऱ्या खाजगी संस्थेची बेकायदेशीर नेमणूक केलेली आहे. यामुळे आता सुरक्षा रक्षकांना उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालाय. यावेळी सुरक्षा रक्षकांनी कंपनीविरोधात निषेध व्यक्त करत आम्हाला एकतर मार्कोस सिक्युरिटी फोर्स इंडिया या खाजगी सुरक्षा संस्थेमध्ये काम करून द्यावे किंवा बोर्ड सिक्युरिटीमध्ये समावेश करून घ्यावा अशी मागणी केली आहे.
आम्हाला त्यांनी अगोदर काहीही सांगितलं नाही. आम्हाला ज्यावेळी आम्ही अ, इथे असताना, ड्युटीवर असताना अ, आम्हाला असं सांगण्यात आलं की अ, इथेची बोर्ड सिक्युरिटी येते आणि अ, ज्यावेळी बोलतात इथेशी ॲग्रीमेंट वगैरे काही झालेलं नाही कंपनीचं. ज्यावेळी आम्ही कंपनीला फोन, आमच्या एजन्सीला फोन केला, त्यावेळी एजन्सी बोलली का आपला ॲग्रीमेंट बोलतात दोन हजार मे पंचवीसपर्यंत आहे आणि त्याची कॉपी आम्ही अ, त्यांनी आम्हाला दाखवलेली आहे. आणि इथेशी अ, असं सांगण्यात आलं का नाही बोलतात ॲग्रीमेंट वगैरे झालेलं नाही आणि इथेशी बोर्ड सिक्युरिटी येणार आहे. आणि आम्ही युनियन बोर्डचे आम्ही अ, एकोणीस ते वीस जण मेंबर आहोत. तर अ, आम्ही युनियन ऑफिसला ज्यावेळी आम्हाला समजलं की इथे इगल सिक्युरिटी, लोकल सिक्युरिटी येते, त्यावेळी आम्ही बोर्ड सिक्युरिटीला आम्ही अ, असं विचारलं का बाबा असं अशी अ, गोष्ट घडलेली आहे. तर त्यांनी त्यावेळी तशी ऑफिसला लेटर पाठवलं बोर्ड सिक्युरिटीने, तर तुम्ही अ, आम्हाला सांगता का बोर्ड सिक्युरिटी येणार आहे आणि तुम्ही थर्ड पार्टी कशी का आणता? तर त्यावेळी त्यांनी एक लेटर दिलं, तर त्यांनी ते जबाब मागितलं त्याच्यामध्ये आणि त्यांनी सांगितलं की अ, एक तर तुम्ही जी एजन्सी आहे तीच एजन्सी ठेवा, नाहीतर मग बोर्ड सिक्युरिटी ठेवा. तुम्ही थर्ड पार्टी सिक्युरिटी ठेवू शकत नाहीये. आणि याच्यावर आम्ही त्यांना विचार जा विचारायला गेलो तर त्यावेळी इथले सिक्युरिटी ॲडवायझर विलास घाग सर बोलतात का तुम्हाला ज्या आमदाराकडे जायचे, ज्या मंत्र्याकडे जायचे तिकडे जा, आम्हाला काही फरक पडत नाही, मला माझी एजन्सी आहे ती मी आणणारच बोलतात. आणि हे विषय इथे सर्वांच्या समोर बोललेले आहेत. बोलले का नाही सर्वांनी? सर्वांच्या समोर बोललेले आहेत. आमची प्रमुख मागणी एवढीच आहे, जरी ते आमची एजन्सी आमची एजन्सी राहावा, अं, मार्कोस मार्कोस एजन्सी राहावा इथे. जर नाही त्यांना मार्कोस ठेवायची तर बोर्ड सिक्युरिटी आणून आम्हाला बोर्ड सिक्युरिटीमध्ये आमचे जे एकोणीस जण आहेत आम्हाला बोर्ड सिक्युरिटीमध्ये हे करावं. पण आता हे पावसामध्ये आमच्या पो पोटा पाण्यावर पोटा पाण्याचा विषय येतोय. आज मुलांची वगैरे शाळा वगैरे चालू झालेली आहेत. आम्ही हे पावसाळ्यामध्ये आता कुठेही जॉब नाही, तर त्या मुलांनी कुठे जायचं आणि काय करायचं? आता सर्व प्रपंचवाले आहेत. आता या महिन्यामध्ये आपल्याला कोण भेटणार आहे? आणि हे असे डायरेक्टली आम्हाला धमकी देतात का तुम्ही मंत्र्यांकडे जा, यांच्याकडे जा, मग आम्ही काय कोणाकडे जायचं? मग आमच्या न्यायासाठी कोण आहे? तर कोणी जे बघत असेल, म- म- मंत्री बघत असेल, कोणी बघत असेल, त्यांनी आम्हाला हा न्याय मिळवून द्यावा की जेणेकरून आम्हाला इथेशी हा प्रा- प्राधान्य मिळावं. लेखी निवेदन द्यायला आम्हाला चान्सच दिली नाही त्यांनी, कारण आम्हाला यांनी सांगितलं सव्वीस ते सत्तावीस ज्यावेळी इथे इगल सिक्युरिटीचे गार्ड आले इथे, त्यावेळी आम्हाला माहिती झालं की इथे इगल सिक्युरिटी येते. त्यावेळी आम्ही कोणाकडे धाव घेणार? एक आम्ही इथे आमच्या मागे कोणच धावणार नाही.
आम्हाला हीच विनंती आहे की आम्ही आता इथे दोन ते तीन वर्ष इथे सगळे कामगार आता आम्ही इथे काम करत आहोत, तर त्याच्यावर पूर्णपणे अन्याय झालेले आहे. इथे पाच दिवसांच्या नोटीसवर आम्हाला बाहेर काढण्यात येत आहे. कोणतीही लीगल नोटीस आमच्या हातात आलेली नाहीये. सगळ्यांची घरं आहे, सगळ्यांचा परिवार आहे, सगळ्यांना नोकऱ्या हव्यात. आता ह्या मुमेंटला आम्ही शोधली पण आम्हाला एकही नोकरी अजून मिळत नाहीये. आणि आता आम्ही कोणते कोणाकडे जावं? आम्ही मार्कोसतर्फे इथे आहोत कामाला. तर आमची मुख्यमंत्र्यांची एकच मागणी आहे की आमच्यावर जो अन्याय होत आहे त्याला आम्ही न्याय द्या, तुम्ही न्याय द्यावा, अशी आमची मागणी आहे. आणि आम्ही सगळेच्या सगळे ह्या कंपनीमध्ये इथे कार्यरत रा- राहू दे, म्हणजे आम्ही इथे स्थानिकच आहोत आणि आमची बोर्डमध्येच म्हणजे नेमणूक होऊ दे, हीच आमची मागणी आहे.
Bureau report, Nyay Darbar, Ambernath.